लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरात डेंग्यूच्या रुग्णांची संख्या मागील महिन्यांपेक्षा तिप्पट झालेली आहे. पालिकेकडून यावर कोणतेही उपाययोजना केले जात नसल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. पालिका वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार नाशिक रोड विभागात नव्यानं 62 रुग्ण आढळून आलेले आहेत. मागील महिन्यात हीच संख्या 25 इतकी होती. त्यांच्यावर पालिका रुग्णालयात उपचार करण्यात आलेले आहे. या व्यतिरिक्त खासगी रुग्णालयात देखील अनेक रुग्ण सध्या उपचार घेत आहेत. दरम्यान पालिकेनं उपाययोजना न केल्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. Nashik road, jail road, Jai Bhavani road, artillery centre road, Deolali गाव, विहितगाव, वडनेर दुमाला, सिन्नर फाटा या परिसरात डेंग्यूच्या रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. रुग्ण खासगी रुग्णालयात उपचाराला पसंती देत आहेत. तर डेंग्यूची लक्षणं ताप येणं, डोळ्यांची जळजळ होणं, रक्तातील प्लेटलेट कमी होणं, डोकेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, उलट्या होणं, चट्टे उठणं ही आहेत. अशी लक्षणं आढळल्यास अंगावर न करता डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असे आवाहन वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून केले जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.